LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
अ, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक सोळामध्ये नगरसेविका झाल्यानंतर मी अचानक सकाळी अ, स्वच्छता कर्मचाऱ्यांची जी हजेरी नोंदणी केंद्र आहे त्या ठिकाणी भेट दिली. आपला आपली टायमिंग अशी आहे की सहा ते दोन या वेळेमध्ये कर्मचारी उपस्थित राहणं गरजेचं आहे. त्यामध्ये कामकाज करणं, सकाळी सहा वाजता त्याची हजेरीला येणं गरजेचं आहे. आणि जवळपास पन्नास ते पंचावन्न अ, स्वच्छता कर्मचारी आपल्याकडे आहेत, परंतु आज मी साडेपाच वाजता या भागामध्ये होते. बरोबर सहा वाजता त्या केंद्रावर गेलेले असता त्या ठिकाणी कोणीही कर्मचारी मला दिसले नाहीत. आपल्या प्रभागामध्ये दोन ठिकाणी कर्मचाऱ्यांची नोंदणी होते, हिराबाग कॉर्नर आणि दुसरी संजोग कॉलनीमध्ये. हिराबाग कॉर्नरला पहिल्यांदा आले असता त्या ठिकाणी किमान पंचवीस कामगार इथं उपस्थित राहणं गरजेचं होतं. इथं असणारे स्वच्छता निरीक्षक म्हणजे सॅनिटरी इन्स्पेक्टर जे आहेत ते उपस्थित नाही आहेत. इथं मुकादमही उपस्थित नव्हते आणि त्यानंतर कर्मचारी तर फक्त एक उपस्थित होता. त्यानंतर मी अ, संजोग कॉलनीमध्ये गेले, तिथल्या केंद्रावर फक्त सात कर्मचारी उपस्थित होते की जिथं चाळीस कर्मचारी उपस्थित राहणं गरजेचं आहे. फक्त त्या ठिकाणचा मुकादम अ, चव्हाण हे उपस्थित होते. मला या ठिकाणी सांगायचं आहे की प्रभाग सोळा हा अ, शहरातील मध्यवर्ती ठिकाणचा प्रभाग आहे, ज्या प्रभागामध्ये गल्ल्यांच्या बरोबर अनेक फुटपाथ आहेत, अनेक शाळा आहेत, कलेक्टर ऑफिस आहेत, आ, त्याचप्रमाणे आपण बघितलं तर उद्यान आहे, या ठिकाणी दोन ठिकाणी बाजारपेठ भरते, मच्छी मार्केट आहे. तर अशा या गजबजलेल्या ठिकाणी स्वच्छता राखणं हे गरजेचं आहे. प्रशासन या ठिकाणी होतं दोन वर्ष, दोन तीन वर्ष इथं कुठेही नि-, नि-, निवडणुका नव्हत्या, नगरसेवक नव्हते, परंतु आम्ही निवडून आल्यानंतर मी आता मी जेव्हा परिस्थिती बघितली तेव्हा पूर्ण परिस्थिती खराब झालेली आहे. पूर्ण, अ, आपली जी कार्यप्रणाली आहे ती ढासळलेली आहे आणि कुठंतरी याच्यावर लगाम लागणं गरजेचं आहे. या प्रभाग क्रमांक सोळामध्ये स्वच्छता व्यवस्थित झाली पाहिजे, अ, कचरा उठाव झाला पाहिजे, गटारी स्वच्छ झाल्या पाहिजेत, रस्ते, रस्ते साफ झाले पाहिजेत. याच्यासाठी जर कर्मचारी हलगर्जीपणा करत असतील आणि कर्मचारी निरीक्षक त्याच्याकडे लक्ष देत नसतील तर यापुढे अशा प्रकारची हलगर्जी खपवून घेतली जाणार नाही. महापालिकेचे आयुक्त ज-, सत्यम गांधी यांना मी सांगू इच्छिते की ही कार्यप्रणाली व्यवस्थित करणं अत्यंत गरजेचं आहे. फक्त प्रभाग क्रमांक सोळा नाही तर प्र-, प्र-, सर्वच प्रभागामध्ये, महानगरपालिका क्षेत्राच्या सर्व प्रभागामध्ये हीच परिस्थिती आहे आणि नागरिक सातत्यानं, अ, ओरडा करत असतात की कचरा उठवला जात नाही, स्वच्छता राखली जात नाही. तर याच्यासाठी व्यवस्थित कार्यप्रणाली असणं गरजेचं आहे. आज आमच्या प्रभागामध्ये जी परिस्थिती बघितली ती अत्यंत वाईट परिस्थिती आहे. यामध्ये जवळपास चाळीस पंचेचाळीस गल्ल्यामध्ये ही स्वच्छता कशी राखली जाणार?
गटारी कशा स्वच्छ होणार, कचरा कसा उठाव होणार, हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. तर त्याबाबत व्यवस्थित झोन तयार करणं, व्यवस्थित गल्ला कर्मचाऱ्यांना वाटप करणं आणि त्याची स्वच्छता करणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्याचप्रमाणे या कर्मचाऱ्यांचं आरोग्य आणि त्यांचं संरक्षण देखील महत्त्वाचं आहे. तर त्यांच्यासाठी ग्लोव्ज असू देत, त्यांची हेल्मेट असू देत, त्यांचे जॅकेट, गमबूट आदीची मागणी मी महापालिकेमध्ये केली होती. तर आता मला दिसतंय की दोन दिवसापूर्वीच ह्या सगळ्या वस्तू त्यांना आलेल्या आहेत, त्यांना वाटप केलेल्या आहेत, परंतु याचं वापर त्यांच्याकडून झालेला दिसत नाहीये. आज आपण बघितलं की त्यांच्याकडे ड्रेस नाहीयेत. तर आयुक्त साहेबांना मी सांगू इच्छिते की यांच्या कार्यप्रणालीबरोबर त्यांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून, त्यांच्या गणवेशाबाबत आणि इतर गोष्टीकडे सुद्धा लक्ष द्यावं आणि या प्रभागातील स्वच्छता व्यवस्थित झाली पाहिजेत. जे कर्मचारी नव्हते त्यांच्यावर शोकॉज नोटीस दिली पाहिजेत आणि येणाऱ्या काळामध्ये स्वच्छता चांगली होणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्या ठिकाणी स्वच्छता होण्यासाठी माझं पूर्णपणे या ठिकाणी लक्ष असेल.
भटक्या कुत्र्यांच्या बाबतीत पण प्रभागामधून खूप तक्रारी येत आहेत.
भटक्या कुत्र्यांच्या संदर्भामध्ये सर्वच प्रभागामध्ये हा या तक्रारी आहेत. विशेष करून या प्रभागामध्ये असणारं मच्छी आणि मटण मार्केट असल्यामुळं याची संख्या इथं जास्त दिसते. येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिकेकडून कोंडवाडा या ठिकाणी व्हावा आणि या लोक कुत्र्यांच्यासाठी निवारा केंद्र त्या ठिकाणी असावं अशी मागणी आम्ही करत आहोत. येणाऱ्या काळामध्ये महासभेमध्ये हा प्रश्न उपस्थित करून याच्यावर ठोस निर्णय घेतला जाईल असं आश्वासन मी आज तुम्हाला देते.
ताई, या भागामध्ये पोलीस लाईनची पण दुर्व्यवस्था भरपूर आहे. काही मागणी अशा पण होतात की पोलीस लाईनच्या बाबतीत लक्ष घालावं.
या प्रभागामध्ये जवळपास तीन पोलीस वस्ती आपल्याला दिसत आहेत की ज्या ठिकाणी पूर्वी पोलीस राहत होते, परंतु तेथील अवस्था अत्यंत वाईट आहे. अनेक ठिकाणचे पोलीस या त्या ठिकाणी घर सोडून गेलेले आहेत, घरं रिकामी पडलेली आहेत. आपल्याला वारंवार यापूर्वी देखील मी गृहमंत्र्यांना आणि पत्र देखील दिलं होतं, एस पींकडे मी पाठपुरावा करत आहे. त्यामधील एकच वस्ती जी राजवाडाच्या आतल्या परिसरामध्ये आहे ती वस्ती चालू आहे, परंतु इतर दोन वस्त्या ह्या पूर्णपणे बंद झालेल्या आहेत. तर याच्यासाठी त्या पोलिसांच्या करिता नवीन चांगल्या वस्ती त्याच ठिकाणी उभं राहाव्यात याच्यासाठी मी पाठपुरावा करेन असं या ठिकाणी मी सांगू इच्छिते.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.